श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा दिवस, गुरुपद देण्याचा दिवस आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्ही महाराजांच्या अनेक सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणत्याही सेवेनं तुमची जी काही कामं असतील, तुमची जी काही संकट असतील तर तीही संकटं दूर होतील. यासाठी नक्की तुम्ही सेवा करायला चालू करा. तुम्हाला कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. मग याच्यामध्ये दररोज 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र याचं 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करू शकता. तसंच तुम्हाला सारामृत ग्रंथाचं तुम्ही दररोज एक पाठ देखील करू शकता. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला एखादा संकल्प करायचा आहे आणि सेवा करायची आहे तर त्यावेळी तुम्हाला सगळे नियम हे पाळावे लागतील. म्हणजे मांसाहार हा पूर्णपणे बंद करायला हवा किंवा ब्रह्मचर्याचं पालन हे केलं गेलं पाहिजे, परान्न वर्ज्य असावं. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही पाळल्या गेल्या पाहिजेत. आणि संकल्प न करता जर कोणतीही सेवा जर चालू करणार असाल किंवा करणार असाल तर तुम्हाला नियम पाळायची काही गरज नाही, म्हणजे तुम्ही ती सेवा करू शकता. पण मांसाहार हा पूर्णपणे सेवा करताना बंदच करायला हवा. म्हणजे तुम्ही ही सेवा 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत करू शकता. कोणतीही जरी सेवा केली, तुम्हाला जितका वेळ भेटेल त्या वेळात तुम्ही जमेल तशी सेवा करा. फक्त सेवा करताना तुमच्या मनात स्वामींविषयी श्रद्धा असावी, तेवढा विश्वास असावा. तुमचं एखादं कोणतंही काम अडलं नडलं असेल तर ते काम पूर्ण होईलच किंवा ते काम स्वामी महाराज पूर्ण करतीलच याची तुम्हाला खात्री हवी, स्वामींवर विश्वास हवा, तेव्हा स्वामी तुमचं काम ते नक्की पूर्ण करतील.
त्याचबरोबर ते काम पूर्ण करण्यासाठी तुमचे प्रामाणिक कष्ट असणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे स्वामीवर तर विश्वास असायलाच हवा, त्यासोबत तुम्ही कष्ट देखील केले पाहिजेत. म्हणजे तुम्ही या तीनपैकी कोणतीही सेवा करू शकता आणि गुरूंचं जो काही आशीर्वाद आहे तर तो आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. म्हणजे गुरूंची कृपा यामुळं नक्की तुमच्यावर होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुम्ही सेवा केलेला अनुभव नक्की शेअर करा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.